सोशल मीडियावरती कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. कधी मजेशीर व्हिडिओ व्हायरल होतात तर कधी थक्क करणारे व्हिडिओ हे चर्चेत येतात. काही व्हिडिओ धक्कादायक असतात तर काही व्हिडिओ खूप काही शिकवणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओ तुम्हाला दिसेल की एका आजीबाईने चक्क रागाच्या भरात नोटा फाडल्या आहेत. आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक आजीबाई दिसेल व तिच्या समोर फाडलेल्या नोटांचे तुकडे दिसेल आणि एक तरुण तिला जाब विचारताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये तरुण तिला फाडलेल्या नोटा दाखवतो आणि विचारतो की हे किती रुपये आहे. त्यावर आजीबाई म्हणते की हे 40,000 आहे. तेव्हा सर्वजण हसू लागतात. मात्र त्यानंतर त्या व्हिडिओमध्ये एक महिला सांगताना दिसत आहे की हे 7,500 रुपये होते आणि 2,000 वरून दिले होते, असे 9,500 रुपये होते. या व्हिडिओत आजीबाई रागाच्या भरात नोटा फाडल्याचे दिसत आहे. मात्र तरुण तिला समजावून सांगताना दिसत आहे. विशेष म्हणजे आजीला सर्वजण प्रेमाने समजावून सांगतात. मात्र तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.